आज आपण तांदळाच्या पिठामध्ये गूळ टाकून अगदी पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत. नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो रेशनचे तांदूळ घेतले आहेत. तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता, परंतु ज्या तांदळाचा भात हा अगदी मोकळा मोकळा होतो ना, तोच तांदूळ घ्यायचा आहे. चिवट भात असणारा तांदूळ आपल्या अजिबात घ्यायचा नाही. तर इथे मी अर्धा किलो तांदूळ स्वच्छ निवडून घेतला आहे. आता 3 ते 4 वेळा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर सोमवारी सकाळी 11 वाजता मी हा तांदूळ 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि ह्या तांदळामध्ये खूप सारं पाणी टाकून वरून झाकण लावून हा तांदूळ आपण दिवसभर आणि रात्रभर असाच भिजवू द्यायचा आहे. परत दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी परत हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. खूप जास्त अगदी घासायचं नाही, फक्त अगदी अलगद हाताने आपण हा तांदूळ मिक्स करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये आणि एकाच वेळी आपण पाणी फेकून द्यायचं आहे आणि परत या वाटीमध्ये फुल पाणी भरून परत दिवसभर आणि रात्रभर हा तांदूळ भिजवायचा आहे. आता तिसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी परत आपण हा तांदूळ त्याचप्रमाणे धुवून घ्यायचा आहे आणि पाणी टाकून बुधवारीसुद्धा आपण रात्रभर आणि दिवसभर या पाण्यामध्ये भिजू द्यायचा आहे. आता चौथ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी आपण हा तांदूळ बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता चौथ्या दिवशी या पाण्यात थोडासा फेस आलेला आहे, जास्त फेस आलेला नाही, कारण हिवाळ्यामध्ये आपण ही रेसिपी बनवतो आहे, त्यामुळे खूप जास्त हे तांदूळ आंबत नाही आणि खूप जास्त उग्र वाससुद्धा येत नाही. जर तुम्ही हीच रेसिपी उन्हाळ्यामध्ये बनवत असणार ना, तर मात्र तांदूळांना उग्र वास येतो आणि खूप सारा फेससुद्धा पाण्यावर येतो. आता चौथ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी आपण हे तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि एका चाळणीमध्ये, पुरणाची चाळणी असो किंवा कोणतीही तुमच्याकडे चाळणी असेल ना, त्या चाळणीमध्ये आपण हे तांदूळ निथळत ठेवायचे आहे 5 ते 6 मिनिटांकरता. 6 मिनिटांनंतर तांदळामधील पूर्ण पाणी व्यवस्थित निथळलं जातं. त्यानंतर अशा एखाद्या कोरड्या स्वच्छ कॉटनच्या फडक्यावरती आपले हे तांदूळ अशा पद्धतीने पसरवून द्यायचे आहे. अगदी खूप मोकळ्या हवेमध्ये किंवा फॅनखाली अजिबात पसरवू नका. घरामध्ये जरी पसरवून दिला तरीसुद्धा चालेल. आणि हे तांदूळ आपल्याला खूप सुकवायचे नाही, अगदी अलगद हाताला चिटकतील किंवा गार लागतील अशा पद्धतीने आपल्याला हे तांदूळ सुकवायचे आहे. अगदी कडक अजिबात करू नका, अगदी कुडूम कुडूम असतील असे अजिबात करू नका, अगदी थोडेसे दमट ओलसर असतील अशा पद्धतीने आपल्याला हे तांदूळ सुकवायचे आहेत. त्यानंतर हे तांदूळ आपण थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायचं आहे आणि जी आपल्याकडे पिठाची चाळणी असते ना, त्या चाळणीमध्ये आपल्याला चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून या पिठाचे छान प्रकारे एक पिठी तयार होईल. सेम याच पद्धतीने आपल्याला पूर्ण तांदूळ जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण तांदूळ चाळून घ्यायचा आहे. पूर्ण तांदूळ व्यवस्थित चाळले गेले ना, तांदळाचं पीठ छान प्रकारे तयार झालं ना, की हे तांदूळचं पीठ आपल्याला मोजायचं आहे, कारण या पिठामध्ये आपल्याला गूळ कालवायचा आहे, गूळ मिक्स करायचा आहे. त्यामुळे गुळाचं परफेक्ट माप सापडण्यासाठी आपल्याला इथे हे पीठ मोजायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, अशी मूठ वाळल्यावरती एक छान प्रकारे डो तयार होतो. अशा पद्धतीने आपला ओलसर पीठ तयार करायचं आहे. तर इथे माझ्याकडे एक किचनमध्ये वाटी होती, तुमच्याकडे वाटी असो कप असो, त्या कपाने किंवा वाटीने तुम्ही अशा पद्धतीने पीठ दाबून दाबून मोजून घ्यायचं आहे सेम या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता 3 वाटी इथे आपलं हे तांदळाचं पीठ आलेलं आहे. 3 वाटीच्या मापाने इथे 1.5 वाटी मी किसलेला गूळ घेतला आहे. म्हणजे जेवढं आपलं तांदळाचं पीठ असतं ना त्याचं निम्मं आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्ही साखर घेतली तरीसुद्धा चालेल, परंतु पौष्टिक बनवायचे आहे त्यामुळे इथे मी गूळचा वापर केला आहे, जेणेकरून लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला ही जी रेसिपी आहे ही खाता येईल आणि शरीराला त्यापासून बेनिफिट्स मिळतील. आता हे मोजलेलं सगळं पीठ आपण ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि या पिठामध्ये जो 1.5 वाटी किसलेला गूळ आहे ना तो मिक्स करायचा आहे. जसं जसं आपण हा गूळ या पिठामध्ये मिक्स करू ना तसं तसं या पिठाला गुळाला पाणी सुटतं आणि पीठ छान प्रकारे एक ओलसर डोमध्ये तयार होतं. जर तुम्हाला या रेसिपीमध्ये साखर वापरायची असेल ना तर मात्र तुम्ही पिठी साखर करून मग यामध्ये मिक्स करायचे आहे. थंडीमध्ये गूळ खाल्लेला चांगला असतो. थंडीमध्येच काय तर प्रत्येक ऋतूमध्ये गूळ खाल्लेला चांगला असतो, त्यामुळे इथे मी गुळाचा वापर केला आहे आणि गूळ टाकल्यामुळे या रेसिपीला अतिशय मस्त चव येते, रंग येतो आणि रेसिपीसुद्धा अगदी परफेक्ट अगदी छान येते. तर बघू शकता तुम्ही जसं जसं आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करू ना हाताच्या उबेमुळे या मिश्रणाला छानसर एक ओलावा सुटतो आणि अशा पद्धतीने डो तयार होतो. आता मूठ वाळवून बघायचे आहे. छान प्रकारे असा डो तयार झाला की समजून घ्यायचं की आपलं जे मिश्रण आहे ना ते अगदी परफेक्ट तयार झालं आहे. आता थोडं थोडं पीठ आपण घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी काही सेकंदासाठी आपण हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. फिरवल्यानंतर अशा पद्धतीने ओलसर डो लगेच तयार होतो. सेम याच पद्धतीने आपल्याला थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आहे आणि अगदी काही सेकंदासाठी आपण मिश्रण फिरवून घ्यायचं आहे आणि असा डो तयार करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये मिश्रण फिरवल्यानं काय होतं की थोडाफार जर गुळामधील ज्या गाठी असतील त्यासुद्धा व्यवस्थित दळल्या जातात आणि पीठ अगदी एकसारखं तयार होतं. आता सगळं मिश्रण मी इथे दळून घेतलं आहे आणि एक छानसा डो तयार करून घेतला आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी दुधाचा वापर न करता, केळीचा वापर न करता आपण इथे अशा पद्धतीने मौसूद एक डो तयार करून घेतला आहे. आता या डोपासून आपण 4 लहान लहान म्हणजे मीडियम साईजचे उंडे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या सोयीनुसार लहान मोठे उंडे तयार करू शकतात. तर इथे मी मीडियम साईजचे 4 अशा पद्धतीने उंडे तयार करून घेतले आहेत. आता एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये किंवा काचेचा एखादा तुमच्याकडे डबा असेल या डब्यामध्ये आपण हे चारही उंडे स्टोअर करून ठेवायचे आहे. जर तुम्हाला लगेच रेसिपी बनवायची असेल तर तुम्ही लगेचसुद्धा बनवू शकतात, परंतु छान एक दिवसभर हे पीठ छानसं मुरलं ना की मस्त असं रेसिपी तयार होते. आता दुसऱ्या दिवशी पीठ छान मस्त असं मुरलेलं आहे. आपण लगेच रेसिपी तयार करायला घेऊया. थोडंसं पीठ मी इथून काढून घेते आहे आणि हे पीठ आपण छानसं एकदा रगडून घेऊया. हाताच्या उभेमुळे हे पीठ छानसं रगडलं जातं आणि मस्त असं ओलसर एक पिठाचा उंडा तयार होतो. तर या पद्धतीने मी रगडून रगडून छानसर एक डो तयार करून घेतला आहे आणि या डोपासून आपल्याला अगदी छोटे छोटे सुपारी एवढे किंवा सुपारीपेक्षा थोडेसे मोठे मोठे आपल्याला इथे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत.
आणि जर समजा तांदूळ आणि गुळाचं मिश्रण अगदी भुसभुशीत आलेलं आहे, त्याला ओलसरपणा अजिबात नाही, गोळा तयार होत नाही, तर त्यासाठी काय करायचं ते सुद्धा आयडिया मी तुमच्यासोबत शेअर केले आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. आता इथे जो आपण उंडा तयार केला होता ना, त्याचा छोटासा इथे मी उंडा तयार करून घेतला आणि अशा पद्धतीने प्रेस करून घेतलेला आहे. तर अजिबात आजूबाजूला क्रॅक्स पडलेले नाही, म्हणजे जे आपलं पिठाचं मिश्रण आहे ना ते अगदी परफेक्ट तयार झालं आहे. तुम्ही सुद्धा अगदी अचूक मापाने याच पद्धतीने मिश्रण तयार करू शकता. तर बघा इथे एक मी मोठा उंडा तयार करून घेतला आहे. थोडासा प्रेस देते आहे आणि अजिबात आजूबाजूला क्रॅक्स पडले नाही. म्हणजे ही जी निशाणी आहे ना, हीच निशाणी आहे की आपलं जे पीठ आहे ते अगदी परफेक्ट तयार झालं आहे. आता जर समजा तुमच्या पिठाला अजिबात ओलसरपणा नाही, अगदी भुसभुशीत आलेला आहे, तर काय करायचं, दूध घ्यायचं आहे आणि अगदी बोटांना अलगद आपण दूध लावायचं आहे आणि अशा पद्धतीने रगडायचं आहे. कारण गूळ आणि दूध आणि आपल्या हाताची ऊब, त्यामुळे या मिश्रणाला एक ओलसरपणा तयार होतो आणि भुसभुशीत आलेला डो जो आहे तो असा ओलसर लगेच तयार होतो. जास्त दूध वापरू नका, अगदी थोडंसं हाताला लावायचं आहे आणि रगडायचं आहे, लगेच पिठाचा डो तयार होतो. तुम्ही केळी वापरली तरीसुद्धा चालेल आणि दूध वापरलं तरीसुद्धा चालेल. आता एक पहिली प्रोसेस मी तुम्हाला सांगते आहे की रेसिपी कशी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने. तर इथे मी पोळपाट घेतला आहे आणि पोळपाटच्या मापाने एक प्लास्टिकचा कागद कापून घेतला. कागदाला खाली थोडंसं तेल किंवा तूप लावूया आणि हा जो उंडा आहे ना हा चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे. चपाती थोडीशी पातळ असते, हा जो उंडा आहे हा थोडासा जाडसर लाटायचा आहे. तर तुम्हाला मी थिकनेस दाखवणारच आहे की कशा पद्धतीने आपल्याला ही चपाती लाटायची आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला अगदी खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ न बनवता अशा पद्धतीने आपल्या चपाती लाटून घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे एखादी अशी लहान वाटी असेल, ग्लास असेल, त्याच्या मापाने तुम्ही अशा पद्धतीने प्रेस देऊन अशा पद्धतीने गोल गोल पुरींसारखे कट करून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होतं की पटापट आपली जी रेसिपी आहे तयार होते. तुम्ही आता ओळखूनच चुकले असणार की आपण काय बनवत आहोत. तर इथे आपण अनारसे बनवतो आहे. तर ही तुम्हाला झाली पहिली प्रोसेस. तर तुम्हाला आजची ही पहिली प्रोसेस नक्कीच आवडली असेल, मलासुद्धा आवडली, कारण की अगदी कमी वेळामध्ये आपण खूप सारे अनारसे लगेच तयार करू शकतो. प्लास्टिकचा कागद जर वापर केला ना तर अनारसे पोळपाटला चिटकत नाही आणि अगदी कागदावरून इझिली पटकन हे अनारसे अशा पद्धतीने निघून जातात. अनारसे छान प्रकारे तयार झाले की एका डिशमध्ये आपण थोडीशी खसखस घेऊया, पसरवून घ्यायची आहे आणि त्यानंतर अनारस्यांना या खसखसवरती दाब देऊन छान प्रकारे चिटकवून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर खसखस नसेल ना तर पांढरे तीळ घेतली तरीसुद्धा चालतील. खसखसमुळे छानसर एक क्रिस्पीनेस, एक कुरकुरीतपणा या अनारस्यांना येतो आणि छान चवसुद्धा येते. आणि खसखस शरीराला खूप जास्त प्रमाणात चांगली आहे, हेल्दी आहे. जर तुमच्याकडे खसखस नसेल तर पांढरा तीळ घेतलं तरीसुद्धा चालेल. पांढरे तीळसुद्धा शरीरासाठी अतिशय पौष्टिक आहेत.
तुम्हाला जेही योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात. आता इथे मी तुपामध्ये हे अनारसे तळते आहे. तर तुम्ही बघू शकता, जेव्हाही आपण तेलामध्ये किंवा तुपामध्ये अनारसे टाकू ना, तर तेल किंवा तूप जास्त गरम न होऊ देता अगदी अलगद कोमटसं आपल्याला तेल किंवा तूप गरम करायचं आहे आणि अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे अनारसे तळायचे आहेत. लो फ्लेमवरती व्यवस्थित तळले ना की छानसर अशी जाळी येते. एका बाजून छानसर अगदी अलगद हलकंसं गोल्डन झालं की पळीमध्ये किंवा झाऱ्यामध्ये आपण हे अनारसे घ्यायचे आहेत आणि एका चम्मचने आपण या अनारस्यांवरून गरम तेल किंवा तूप अशा पद्धतीने शिंपडायचं आहे. त्यामुळे काय होतं की वरून छानसर हे अनारसे क्रिस्पी होतं आणि छानसर जाळीसुद्धा येते. जर समजा तुम्ही तेल खूप अगदी कडकडीत गरम केलं ना, तर अनारसे हे कच्चेच राहतील आणि अशी छान सुंदर जाळीसुद्धा येणार नाही. आणि खूपच थंड तेलामध्ये जर तुम्ही अनारसे टाकले तर तिथंच ते विरघळतील आणि छानसर व्यवस्थित तळले जाणार नाही. तर गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो करायची आहे आणि कोमट तेलामध्येच आपल्याला हे अनारसे तळायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता, एकूण एक अनारशांवरती अतिशय छानसर जाळी आलेली आहे आणि दोघं साईडने न तळता एका साईडने हलकंसं गोल्डन झालं की मग दुसऱ्या साईडने आपण चम्मचने अशा पद्धतीने तेल किंवा तूप शिंपडायचं आहे आणि खूप जास्त आपल्याला गोल्डन करायचं नाही. हलकासा बदामी रंग आला की त्यानंतर आपल्याला हे अनारसे काढून घ्यायचे आहेत. गरम तेल किंवा तुपाच्या बाहेर अनारसे निघाल्यानंतर सुद्धा त्यांची कुकिंग प्रोसेस ही सुरू असते, त्यामुळे त्यांचा रंग अजून डार्क होतो. त्यामुळे अगदी अलगद बदामी रंग झाला की लगेच अनारसे काढून घ्यायचे आहेत. अनारसे करण्याची पहिली पद्धत मी तुम्हाला सांगितली, आता दुसरी पद्धत कशी आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. छोटासा उंडा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण बोटांवरती हा जो उंडा आहे पसरवायचा आहे. त्यानंतर जो आपण पोळपाटवरती कागद घेतला होता ना, त्यावर थोडीशी खसखस टाकायची आहे पसरवून आणि त्यानंतर आपण हा जो उंडा आहे ना, परत एकदा बारीक किंवा जाड आपण आपल्या पद्धतीने अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. कागदावर जर आपण अनारसे असे थापले ना तर बारीकसर तयार होतात, खूप जास्त जाड तयार होत नाही. आणि एक म्हणजे जर तुम्हाला बारीक पातळसर आणि अगदी कुरकुरीत अनारसे पाहिजे असतील ना, तर तुम्ही कागदाचा वापर नक्की करा आणि अशा पद्धतीने बारीक बारीक अनारसे थापा. त्यामुळे अनारसांना जाळी तर खूप छान येणारच, परंतु अगदी मस्त कुरकुरीत तयार होतात. आणि जर समजा तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणाला नरम अनारसे पाहिजे असतील ना, तर थोडेसे जाड थापा, जाड लाटा, खसखस लावून आणि तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्ही अशा पद्धतीने तळू शकतात. जाड लाटले ना तर ते अगदी मस्त फुगीर फुगीर तयार होतात आणि गॅसच्या अगदी लो फ्लेमवरती तळायचे आहेत, जेणेकरून आतपर्यंत व्यवस्थित ते तळले जातील, व्यवस्थित शिजतील, अजिबात कच्चे राहणार नाही. तर तुम्हाला दोघीही स्टेपमधून कोणती स्टेप आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. लाटलेले अनारसे आवडले की थापलेले अनारसे आवडले मला कमेंट करून नक्की सांगा. असंही दोघंही अनारसांना छानसर जाळी आलेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने अनारसे तयार करा.
मेजरमेंटनुसार अर्धा किलो रेशनच्या तांदळामध्ये 38 ते 39 अनारसे आपले तयार होतात. जर तुम्ही अजून लहान लहान अनारसे तयार केले ना तर क्वांटिटी वाढू शकते किंवा मोठे मोठे केले तर क्वांटिटी कमीसुद्धा होऊ शकते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही आवाजावरूनच ओळखू शकतात की किती कुरकुरीत आपले हे अनारसे तयार झाले आहेत. आणि हो, चॅनलला नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा करा. आता भेटूया पुढच्या नवीन टेस्टी व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.